ते नव्ह, ते कॅल्क्युलेटरला रील पाठवायचा विषय काय तो कळाला का कोणाला? जर कळाला असेल तर मला पण सांगा राव. फार डोक्याचा भोगा झाला पण काय कळना. तर राम राम मंडळी, सकाळी श्लोकन शुभ्रा म्हणाले चला तुम्हाला ड्रॅगनची अंडी दाखवतो. मग जेव्हा आम्ही बघायला गेलो तर ती निघाली टिटवीची अंडी. मी तर पहिल्यांदाच बघितली होती, तुम्ही ह्याच्या आधी बघितली होती का? मग दुकानात जाताना बघा, हे आमच्या इकडचा रोड करायचा चालू आहे, मस्त काम आहे. ते दगडाचे डोंगर सारखा लवकर मोठी गाडी कशी नेऊ. मग रोड बदलून दुकानाकडे निघालो आणि रेशमाच्या शाळेपाशी पोचलो. त्यावेळेस मला माझ्या शाळेतील मित्र गाठ पडला, विकास जानकर, अजून एक अनुभवी शेतकरी. मग दुकानाकडे गेलो तर दुकानापुढे आपल्याला निवड ठेवला होता हुशार प्राण्यांनी. मग दुकानात बसलो तेव्हा गिरायक जी गोष्ट नसेल तीच मागणार. आता कलर प्रिंटर आणून ठेवला होता तेव्हा कोणी मागितला नाही, आता खराब झाला तेव्हा सगळे तेच मागतायत. मग झेरॉक्सला गिरायक आलं, ते पण सकाळ सकाळी 3 रुपयाचे गिरायक, त्यासाठी मला 100 रुपयातनं 97 रुपये सुट्टे द्यावं लागेल. आता प्रत्येकाला सुट्टे देतो बसू मी. मग दुपारी जेवण करायला गेलो घरी, हे मुरुम टाकायचं काम लागलं. उगाच गेलो वाटलं घरी जेवायला, उगाच काम वाढलं आपल्याला. मग दुकानाकडे जाताना रिमझिम पाऊस चालू झाला होता. मग दुकानात पोचलो तेव्हा जोरात चालू झाला. बरं झालं बाबा दुकानात सुरक्षित पोचलो. आजकाल सांगता येत नाही बाबा कुठून काय खतरा असेल ते. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.